राज्यातील हवामानात सध्या बदल झालेला असून आज सकाळपासून थंडीचा अनुभव उत्तर महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये अधिक जाणवत आहे. आगामी 3 दिवसात राज्यात वादळी वारे आणि पावसाचे इशारे हवामान विभागानं दिले. नाशिकमध्ये तापमान 13 अंश सेल्सिअसपर्यंत घटलंय. धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा यांसारख्या उत्तर भागांमध्ये थंडी चांगलीच जाणवू लागली आहे. सोलापूर, धाराशिव, नांदेड, सांगली, कोल्हापूर अशा दक्षिणेकडील भागांमध्ये थंडीचा कमी प्रभाव आहे, कारण पूर्वेकडचे वारे या भागांमध्ये सक्रिय होत आहेत. त्यामुळे येत्या काळात या ठिकाणच्या तापमानात घट कमीच राहील अशी शक्यता आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या किनारपट्टी भागांमध्ये तापमान थोडं अधिक आहे. मात्र उत्तर कोकणातील किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागांमध्ये थंडीचा थोडाफार प्रभाव दिसून येतोय. सध्या कमी दाबाच्या क्षेत्राचे तामिळनाडूच्या किनारपट्टीवर चक्राकार वाऱ्यांचं अस्तित्व आहे. पूर्वेकडून वाहणारे हे वारे महाराष्ट्राच्या दक्षिण भागात पोहोचत असून ज्यामुळे सोलापूर, सांगली, धाराशिव, कोल्हापूर, सातारा विशेषतः कराड भागात आंशिक ढगाळ वातावरण दिसून येत आहे. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. तामिळनाडू भागात चक्राकार वाऱ्याचे प्रणाली सक्रिय असून एकंदर या हवामान प्रणालीचा प्रभाव राज्यात जाणवणार आहे. 24 तासात राज्यात पावसाला पोषक वातावरण तयार होईल असं हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. 13 नोव्हेंबर रोजी राज्यात पावसाची शक्यता कमी आहे. मात्र हवामान विभागाच्या अंदाजानुसार 14 नोव्हेंबरपासून राज्यात पाऊस होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सॅटेलाइट इमेजमध्ये तामिळनाडूच्या काही भागात जोरदार पावसाचे संकेत मिळत आहेत, ज्याचा राज्यावर प्रभाव दिसू शकतो. हिमालय क्षेत्रात पश्चिमी आवर्त आला असून पुढील 2 ते 3 दिवस बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. हा आवर्त पश्चिमेकडे सरकल्यानंतर उत्तरेकडून येणारे थंड वारे पुन्हा राज्याकडे येतील. यामुळे राज्यात तापमान 12 ते 14 अंश सेल्सिअस पर्यंत कमी होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे थंडीचा कडाका अधिक जाणवेल. सध्या सायंकाळच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या दक्षिण भागात हलकसं ढगाळलेलं वातावरण दिसत आहे. धाराशिव, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि सांगलीतील काही भागात हे ढग पसरलेलं असून बाकीच्या राज्यातील बहुतांश भागांमध्ये निरभ्र आकाश आहे. आज रात्री राज्यात पावसाची शक्यता नसली तरी उद्या दक्षिणेकडील भागात दुपारनंतर रात्री उशिरापर्यंत मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेषतः कोल्हापूर, सिंधुदुर्ग, बेळगाव, सांगली आणि सोलापूरच्या दक्षिणेकडील भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते.
या भागातील तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यासह ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगानं वारे आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, सातारा, सोलापूर, धाराशिव आणि रायगडसह पुणे, अहिल्यानगर, बीड, लातूर या भागांमध्ये स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाल्यास हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. मात्र विशेष पावसाचा अंदाज या भागांमध्ये नाही. उत्तर महाराष्ट्रातील मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, जळगाव आणि संपूर्ण विदर्भात पावसाचा अंदाज नाही. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.